नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज शुक्रवार 14 फेब्रुवारी 2025. आज दुपारी 4च्या नंतर तुरीला काय मिळाला बाजारभाव पहा लगेच आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून. पहिली बाजार समिती आहे कारंजा. आवक आलेली आहे 2400 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 6325 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 7015 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 7460 रुपये. पुढील बाजार समिती आहे मुरुम. आवक आलेली आहे 472 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 7000 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 7282 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 7531 रुपये. पुढील बाजार समिती सोलापूर. आवक आलेली आहे 13 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 6550 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 6550 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 6885 रुपये. पुढील बाजार समिती आहे अकोला. आवक आलेली आहे 2602 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला आहे 6000 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 7685 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 7740 रुपये. पुढील बाजार समिती जळगाव मसावत. आवक आलेली आहे 20 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 6700 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 6700 रुपये, तर जास्तीचा दरसुद्धा 6700 रुपये. तर शेतकरी मित्रांनो, असेच दररोजचे तूर बाजारभाव पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.